मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र. नुकतंच अकोला जिल्ह्यातील युवा पत्रकार अजय प्रभे यांनी चोरून डिझेल व पेट्रोल विक्री होत असताना त्या ठिकाणी चित्रीकरण करत असताना त्यांच्यावर गावगुंडांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे. या हल्ल्याचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आम्ही निषेध करतोय. महाराष्ट्रात वारंवार पत्रकार संरक्षण कायद्याचा अंमलबजावणी होत नसल्यामुळे पत्रकारावर हल्ले होत आहेत, धमकी दिली जात आहे, मारहाण केली जात आहे. तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना पत्रकार अजय प्रभे यांच्या हल्लेखोरावर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून निवेदन दिलेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या निवेदनाची गंभीरपणे दखल घ्यावी व पत्रकार अजय प्रभे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गावगुंडावर तात्काळ त्यांना अटक करून कडक कारवाई करण्यात यावी, अशी या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने जिल्हाधिकारी सोलापूर यांना आम्ही मागणी केलेली आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.